वाणगाव उड्डाण पुलावरून तप्त डांबर अंगावर पडून 10 महिला जखमी झाल्यात. ठेकेदाराचा हा बेजबाबदारपणा या आदिवासी महिलांच्या जीवावर बेतलाय. वाणगाव येथील फाटकाजवळ सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत रेल्वे उड्डाण पुलाचे बांधकाम सुरू असून रेल्वे पुलाचे काम अंतिम टप्प्यात सुरू आहे. कंत्राटदाराकडून पृष्ठभागावर डांबरीकरणाचे काम सुरू असून गुरुवारी दुपारी उड्डाण पुलावर डांबर टाकण्याचे काम सुरू असताना तप्त डांबर उड्डाण पुलाखाली उभ्या असलेल्या महिलांवर पडलं आणि जवळपास 10 महिला जखमी झाल्या. जखमी झालेल्या महिलांना वाणगाव येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर वैद्यकीय उपचार सुरू आहेत.
कोणाला मारले?